मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाच्या आरक्षणात कथित बोगस घुसखोरी होत असल्याचा आरोप करत गंगापूर तालुक्यातील सकल ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. हैदराबाद गॅझेटियर संदर्भातील सरकारने काढलेला शासन निर्णय म्हणजे जीआर तात्काळ रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी ओबीसी बांधवांनी तहसीलदार नवनाथ वगवाड यांना निवेदन दिले. निवेदनात ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्यायाचा निषेध व्यक्त करत आरक्षणात गडबड होऊ देणार नाही अशी भूमिका मांडण्यात आली. शासनाने घेतलेला निर्णय समाजघातकी असल्याचे नमूद करून त्याचा पुनर्विचार करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
आज गंगापूर तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांद्वारे आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत का जो 2 सप्टेंबरचा महाराष्ट्र सरकारद्वारे GR प्रकाशित करण्यात आलेला आहे तो GR रद्द करण्यात यावा व माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाच्या काळापासून तर आज पर्यंत किंवा यानंतर जे काही निघणार आहे ते सर्व कुणबी समाजाचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. ऑलरेडी ओबीसी समाजामध्ये 350 पेक्षा जास्ती मागासलेल्या जाती आहे. आम्हाला कोणावर अन्याय करायचा नाही, फक्त ओबीसीच्या हक्कासाठी आम्ही लढा देत आहोत.
आज ओबीसीचे काही संघटनांना गंगापूर तालुका तहसीलदारला निवेदन दिलं का जे ओबीसीचं आरक्षण आहे त्या आपल्या या समाजामध्ये 12 बलुतेदार ओबीसी लोक जास्त आहे आणि कुठल्याही ओबीसीला धक्का न लागता तुम्ही कोणाला आरक्षण द्या, पण ओबीसीला समाजाला कुठला आरक्षणाला धक्का न लागता, एवढंच माझं म्हणणं आहे या समाज कार्यकर्त्याच्या निमित्ताने.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानाचा सागर महात्मा ज्योतिबा फुले, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या विचाराला आणि या सर्वांच्या प्रगल्भतेला ध्यानात ठेवून त्यांनी जे नियम आणि अटी भारतातील 18 प्रकार जातीसाठी घालून दिल्या, त्याच नियम आणि अटीच्या संदर्भात आम्ही असं शासनाला विनंती करतो की आर्थिकदृष्ट्या ओबीसी समाज हा फार मागासलेला आहे. 18 प्रकार जनजातीमध्ये राहिलेला आहे आणि खेडोपाडी आज त्यांची आर्थिक परिस्थिती फार बिकट चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये पहिलेच 355 जातीच्या आसपास ओबीसीमध्ये जाती असताना आपण आणखीन एक मोठा समाज त्या ओबीसी जातीत जर घुसावला गेला तर हे जे आरक्षण आहे या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण राहणार नाही, हे आरक्षण शून्य होऊन जाईल. त्याकरिता ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे जे लोक जोपर्यंत सज्ञान होत नाही, सदृढ होत नाही, तोपर्यंत या ओबीसी प्रवर्गामध्ये कोणत्याही प्रकारचं मोठा समाज घुसवू नये आणि त्यांना पहिले जे आरक्षण दिलेलं आहे त्यात आणखीन काय वाढ करता येईल, त्यात आमची सहमती असेल, त्यात वाढ करून त्यांना अलग ECBCमध्ये आरक्षण द्यावं, ही आमची मागणी आहे आणि आमचा त्याला पाठिंबा असेल. मी एवढं बोलतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी advocate Mahendra Raut, advocate Sandeep Taru, Gopal Bhad, advocate Raviraj Darunte, advocate R K. Darunte, Janardan Ghodke, Dnyaneshwar Pawar, Vishal Pare, Ramnath Somase यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी आलिम चाऊस, गंगापूर.